Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वरूड जहागीर येथे सेवालाल जयंती उत्साहात साजरी. जयंती दरम्यान बंजारा वेशभूषेत वाढ, गावातील वातावरण भक्तिमय. राळेगाव तालुक्यातील वरूड जहागीर येथे बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हा कार्यक्रम म्हणजे गेल्या 7 दिवसापासून सप्ताह म्हणून पाळला गेला. त्या दरम्यान संत सेवालाल महाराज यांच्या जीवनचरित्राचे सर्व समाजातील ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि नवीन तरुण युवक तरुणी यांना संत सेवालाल महाराज यांचा संपूर्ण इतिहास माहीत व्हावा यासाठी वाचन करण्यात आले. सोबतच शालेय विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी दररोज सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. दरम्यान दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 12 वाजता तांट्यात गावातील महिला भगिनींनी मुख्य रस्ते रांगोळींनी सजवले होते. त्यानंतर 12 वाजून 30 मिनिटांनी समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या माता जगदंबा आणि संत सेवालाल महाराज मंदिरातून महाराजांच्या पालखीत खडाऊ प्रतिमा ठेवून महाराजांची पालखी गावातून मुख्य रस्त्याने प्रदक्षिणा घालण्यासाठी निघाली असताना सोबत डीजे, वारकरी महिला भजनी मंडळ, ढाल्या, कात्री येथील अश्व बंजारा भजनी मंडळ यांच्यासमवेत समाजातील ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि समस्त समाज बांधव व इतर भाविक भक्तांच्या उपस्थितीत संपूर्ण गावातून पालखी निघाली. त्या दरम्यान तांट्यातील गावातील भाविकांनी रस्त्यावरून पालखीचे पूजन केले. संपूर्ण गावातून प्रदक्षिणा घालून सायंकाळी 4 वाजता शेवटी रघुनाथ स्वामी महाराजांच्या मंदिरात पूजन करून परत मंदिराकडे रवाना झाली. मंदिरात पोचल्यावर मंदिरात कडाव प्रसाद बनवून संत सेवालाल महाराज यांना भोग नैवेद्य देण्यात आले आणि शेवटी सर्व समाजातील लोकांनी व इतर भाविकांना महाप्रसाद वितरण करण्यात आला. या दरम्यान राळेगाव येथे स्थायिक असलेले बंजारा कर्मचारी आपल्या परिवारासह सहभागी होऊन संत सेवालाल महाराजांचा आशीर्वाद घेतला. त्यावेळी वरूड जहागीर या कार्यक्रमाला राळेगाव पोलिसांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावातील सर्व घटकांनी एकत्र येऊन सहकार्य केले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.